मग रंगभूमी म्हणजे काय की प्रत्यक्ष तिथे आपण पाहणं आणि त्याचा आस्वाद घेणं, ते आज झालं. अतिशय सुरेख प्रयोग झाला, अतिशय उत्तम बसवलेला होता. गाणं तितकंच उत्तम होतं. सर्वांनी खूप मेहनत केली होती यात शंकाच नाही. आणि विशेष म्हणजे मला भामिनी आणि धैर्यधर ह्यांचा जो अभिनयाचं जे हे होतं ते ते मला विशेष आवडलं. पूर्वी काय होतं, संगीत रंगभूमी म्हणजे शय्याम ही वदती नाट्यस्य गीती असं जे आपली आपली जी रंगभूमी सुरू झाली ती संगीतापासूनच सुरू झालेली आहे. आणि अभिनयाचं तेव्हा इतकं काही नव्हतं. प्रस्थ नाही मी म्हणणार, ही आवश्यक गोष्ट आहे, पण तो आज मला दिसला आणि अतिशय अप्रतिम, नेटका, सुविहित, संगीतमय, उत्तम, सुरेल असा हा प्रयोग झाला आणि मला हा प्रयोग बघायला मिळाला, त्याचं मी खरोखर भाग्यवान आहे.